हिंगणघाट तालुक्यातील वडनेर नजीकच्या एरंडगाव मानकापूर रस्त्यावरील भीषण अपघातात तीन जणांचा जागेवरच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार तेवीस मार्चच्या सायंकाळी सातच्या दरम्यान टिप्पर क्रमांक एम पी शेहेचाळीस एच शून्य दोन अठ्ठ्याऐंशी हा राखड मिश्रित गिट्टी भरलेल्या अवस्थेत एरंडगाव जवळ रस्त्यात बंद पडला होता. दरम्यान मोटरसायकलने त्यास धडक दिल्याने दुचाकीस्वार जखमी होऊन खाली पडला. त्याचवेळी विरुद्ध बाजूने येणारी स्विफ्ट कार चालकाने मदतीसाठी आपली कार थांबवली. त्यावेळी रस्त्याने जाणाऱ्या इतर नागरिकांनी सुद्धा मदतीसाठी गर्दी केली होती. त्याचवेळी जखमीस कारमध्ये टाकत असताना विरुद्ध दिशेने सुसाट वेगाने येणाऱ्या टिप्परच्या चालकाने मदत करणाऱ्या इसमांना धडक दिली. त्यात तीन जण जागीच ठार तर इतर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना वडनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.